तुमच्याकडे जर 1 एकर क्षेत्र असेल तर तुम्ही वर्षाकाठी 5 ते 6 लाख रुपये हमखास कमवू शकता. तर सगळी माहिती जर तुम्हाला बघायची असेल तर आपल्या चॅनलला आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करून घ्या आणि पाठीमागचे व्हिडिओ पण बघून घ्या. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल तांबे, चिंचपूरमधून, संगमनेर तालुका, जिल्हा अहिल्यानगर. तर मी करतोय रेशीम उद्योग. रेशीम उद्योगामध्ये हमखास 100% पैसे भेटतात आणि व्यवस्थित जर नियोजन केलं तर 100% पैसे रेशीम शेतीतून आपण कमवू शकतो. वर्षाकाठी एकरी आपल्याकडं साधारण 4 बॅच निघत असतात. तर लागवड आपण ज्या पद्धतीनं आपल्याकडे क्षेत्र आहे, 2 एकर असेल, 3 एकर असेल, 6 एकर असेल, तर आपण त्या पद्धतीनं reshim sheti जर नियोजन केलं तर आपल्याकडे 100% गॅरंटेड रेशीम शेतीतून आपण पैसे कमवू शकतो. तर आज आपली आळ्यांची दुसरा उपास उठल्यानंतर 5वी फिडिंग आहे सकाळी. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता आपल्या आळ्यांची कंडिशन. तर सकाळचे 8:30 वाजलेले आहे. 8:30 वाजता मी शेडवरती आलो. तर आपलं टेम्परेचर पण 22.50 आहे. म्हणजे मरकुऱ्यांच्या जे आपण लावलेले आहे त्यांचा एकदम फायदा बेस्ट क्वालिटीचा होत आहे आम्हाला. आणि मरकुऱ्या पण वेगवेगळ्या क्वालिटीचे आहे, ते पूर्णपणे स्टीलचे आहे. तुम्हाला मी एक दाखवतो, कोणाला पाहिजे असेल तर सांगा. मरकुरे पण आपल्याकडे अवेलेबल आहे. या पद्धतीने मरकुरे आहे आपल्या, हे बघू शकता. पूर्ण स्टीलची मरकुरी आहे, खराब होणार नाही, काय नाही. तर या पद्धतीने आपल्या आळ्यांची कंडिशन आहे. आता त्याच्यात एखादी अर्धी आळी आता आपल्याला 5वी फिडिंग करायची आहे, पण त्याचे एखादी अर्धी आळी उपसावर गेल्यासारखी वाटते किंवा जाईन, कारण बऱ्यापैकी आळ्यांचे मोठे डोके झालेले आहे. आता हे रेग्युलर आहे, उपासावरली मी तुम्हाला दाखवतो कसे जाते. ज्यावेळेस आळी उपासावर जाते त्यावेळेस आळीचं डोकं हे मोठं होत असतं. त्या दोन्हींमधला मी फरक तुम्हाला दाखवतो. आता व्हिडिओमध्ये ही जी तुम्ही आळी बघतात ही पूर्णपणे उपासावर गेलेली आहे. तिनं पाठीमाग धागा पण सोडलेला आहे आणि तिचं डोकं पण मोठं झालेलं आहे. जे इतर आळ्या आहे हे बघू शकता तुम्ही, ही जी आळी ही उपासावर नाही आहे आणि ही आळी उपासावर बसलेली आहे आपली. म्हणजे उपासावर बसणं हा यातील फरक आहे. जी आळी उपासावर बसली तिचं डोकं थोडं मोठं होतं. तर या पद्धतीत आपण आळ्यांचं जर नियोजन केलं तर पटापट उपास बसत असतात.
रोजचे व्हिडिओ बघत जा, जेणेकरून तुम्हाला जी बारकाई आहे ती कळत जाईल. आता अळ्यांची संख्या थोडी दाट वाटते, तर अळ्यांना डिस्टर्ब न करता आता या अळ्या मला या फांद्या काही काही फांद्या उचलून साईडला टाकायच्या होत्या, म्हणजे पेसिंग द्यायची होती त्यांना. पण तिसरा उपास बऱ्याच अळ्यांचा एक 10% आपल्या अळ्यांचा बसलेला आहे आणि या फिडिंगमध्ये आपल्या सगळ्या अळ्या उपासावर जातील. तर यांना डिस्टर्ब न करता फांद्या आता उचलून नाही घ्यायच्या, कारण त्या उपासावर बसू राहिल्या, मग त्यांना डिस्टर्ब नाही करायचं, यावरतीच फिडिंग करायची. जर आळ्या उपासावर नसतं गेलं एखादी अर्धी पण, तर आपण यांना पेसिंग दिली असती. पण आता पेसिंग द्यायचं देता नाही येणार, कारण बऱ्यापैकी आळ्या उपासावर जाऊ राहिल्या आहे. या पद्धतीने आळ्यांची आपली कंडिशन आहे. थोडं नॉर्मल एक 5-10% आपल्या आळ्यांचं थोडं व्हेरिएशन आहे, त्याच्यामुळे या आळ्या आपल्या लवकर उपासावर गेल्या. म्हणजे एक फिडिंगचा फरक आहे, त्यामध्ये थोडं व्हेरिएशन नॉर्मल एक फिडिंगने एक 5-10% आळ्या पुढे आहे, बाकीच्या पाठीमागं आहे. तर ते काय प्रॉब्लेम येत नाही. आपण त्यांना एक तिसरा उपवास पास करताना किंवा चौथा उपवास पास करताना आपण त्याबरोबर कव्हर करू शकतो. व्हेरिएशन जरी झालं तरी ते कव्हर करता येतं. उपवास एक 12 तास आपण लेट उठवला तर सर्व आळ्या एकसारख्या होऊन जातात, काय प्रॉब्लेम येत नाही व्हेरिएशन जरी झालं तर. तर या पद्धतीने आपल्या आळ्यांची कंडिशन आहे. आपला उपवास हा तिसरा उपवास, आता जी पाचवी फिडिंग करणार आहे आपण, चौथ्या फिडिंगमध्ये आपल्या एक 5-10% आळ्या उपवासावर गेलेल्या आहे तिसऱ्या. आणि आता ही आपण पाचवी फिडिंग केल्यानंतर सगळ्याच आळ्या आपल्या उपवासावर जातील. आली वेळ तर संध्याकाळी आपण सहावी जर लागली फिडिंग पातळ तर आपण देऊ, शक्यतो लागणार नाही. या हिशोबाने आपण जर शेड मेंटेन केलं किंवा व्यवस्थित जर नियोजन केलं तर 100% बॅच हे सक्सेस होत असतात. एक तर पहिली गोष्ट म्हणजे कोश घालेपर्यंत रेशीम शेतीमध्ये बॅचचं हे नसतं, गॅरंटी नसते कोश घालते का नाही या सगळ्या गोष्टी. तर आपण जर व्यवस्थित शेड क्लिनिंग या सगळ्या गोष्टी जर करत असलो तर 100% आपल्या आळ्यांचं जे नियोजन असतं ते सक्सेस होत असतं. जनरली सकाळी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलंच आहे, आपलं 22-23 टेम्परेचर, रात्री पण टेम्परेचर मेंटेन असतं म्हणजे थंडीमध्ये. आणि त्यानंतर 8-8:30 वाजता मी हे जे कडाचे शेडनेट असेल, कागद असेल, हे पूर्णपणे वरती करून दिलेले आहे, जेणेकरून जे आपली बाहेरची आतमधली जी हवा असते रात्रभर कोंडलेली ती पूर्णपणे बाहेर जाऊन नवीन हवा शेडमध्ये येईल, म्हणजे व्हेंटिलेशन होईल शेडमध्ये. या हिशोबाने आपण नियोजन करायचं असतं. आता ह्या ज्या मी लाईट लावलेला आहे आत्ता सध्या, आता हे व्हिडिओ चालू आहे त्यासाठी लाईट लावलेला आहे, पण दिवसा लाईट शक्यतो बंद करून टाकायच्या आणि संध्याकाळी एक 10-11च्या पुढे लाईट चालू करून द्यायच्या, जेणेकरून थंडी अळ्यांना टेम्परेचर शेडमध्ये मेंटेन राहील. तर आज आपली दुसरा उपास उठून पाचवी फिडिंग आहे आणि ती फिडिंग आपण सिंगल सिंगलच फांदी करायची आहे. तर चला आपण फिडिंग करून घेऊ. यांना पेसिंग, ह्या अळ्यांना आपल्याला आज स्पेसिंग द्यायची होती, पण आपली एखादी अर्धी आळे उपसवर गेल्यामुळे आपण त्यांना डिस्टर्ब करत नाही आहे, त्याच्यावरतीच पाला टाकू राहिलोय. तर सिंगल सिंगल फांदी आपण फिडिंग करून घ्यायची आहे, जेणेकरून पाला पण बेडवरती शिल्लक राहणार नाही आणि प्रॉब्लेम पण येणार नाही काही. शेड जर आपण व्यवस्थित मेंटेन केलं, बॅचचं नियोजन जर आपण व्यवस्थित केलं तर आपले उपवास पण हे कमी फिडिंगमध्ये जात असतात. माझे आत्ता दुसरा उपवास जो बसला होता, पाचवी फिडिंग नॉर्मल मी पातळ केली होती, तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल. तर 4 ते 5 फिडिंगमध्ये माझे दुसरा तिसरा उपवास असे याप्रमाणे बसत असतात. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपले जेणेकरून ज्या शेतकऱ्यांना फायदा होईल अशीच आपण माहिती सांगत असतो आणि ते रूल तुम्ही फॉलो केले पाहिजे. जे मी सांगतो व्हिडिओमध्ये, शेड क्लिनिंग कसं करायचं, ब्लिचिंग कोणती वापरायची, चुना कोणता वापरायचा, हे जर व्यवस्थित नियोजन केलं तर आपल्या शेडवरती कोणत्याही प्रकारचा रोग येत नाही आणि 100% बॅच ह्या सक्सेस होत असतात. त्यासाठी व्हिडिओमध्ये जसं सांगितलेलं आहे त्या पद्धतीनेच करत जा आणि आपले प्रत्येक फिडिंगचे व्हिडिओ असतात, म्हणजे आपल्याला स्टेप बाय स्टेप कळत जाईल. ज्यावेळेस तुमची बॅच चालू असेल, सुरू असेल, त्यावेळेस तुमच्या आळ्यांची काय कंडिशन आहे. सपोज जर तुमच्या आळ्यांचा उपवास तिसरा उपवास उठेला असेल, पास झालेला असेल किंवा चौथा मॉल्ट पास झालेला असेल, त्या फिडिंगचा आपला व्हिडिओ बघायचा आणि त्या पद्धतीने केलं तर व्यवस्थित सगळं नियोजन करता येतं. तर या पद्धतीने आपण सर्व बेडवरती फिडिंग करून घेऊ.